झालं आलं झालं की आणखी एक औषध आलं, आणखी एक आला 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 आला. चला प्या प्या प्या, चला प्या, पिऊन टाका. कॅमेऱ्याकडेच बघायचंय. ओ low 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 low. आले, झालं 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 झालं. ड्रुर्र, झालं औषध पिऊन बालाचं आमच्या
ते कुठं ठेवलंय बरं? कुठं ठेवलंय का?
आमच्या बाबूचं औषध पिऊन झालं. पिलं का? कसं लागलं? कसं लागली चव? भारी लागली का? छी छी छी.
हे धुतलेलं नाहीये, धुवून घेऊ का?
धुवून घेऊन या, धुवून धुवून आणा. ए धुवून आणा म्हणा मला. आले धुवून आणा तुम्ही, धुवून आणा. बघा आम्ही काय पॅन्ट नवीन आणली, सॉक्स नवीन आणला है ना, टक्कूचा घोंचा नवीन आणला, घोंचा टक्कूचा घोंचा. आता झोप लागली आम्हाला, झोप पण झोपायचं नाही. Gundesh Maharaj आता लगेच झोपायचं नाही. औषध पिऊन झाल्यावर झोपायचं, सुम्म पडायचं. कॅमेऱ्याकडे बघायचं तेवढं सोडायचं नाही. हाडळ्यावानी कॅमेऱ्याकडे बघायचं है ना. ए गुंड्या बाबू आहे का कॅमेऱ्याकडेच बघतोय.
ते बघ मोबाईलकडे. तुम्ही त्याला सवय लावताय.
सवय लावायचं काय ह्याला. इकडे बघ, इकडे बघ. ओय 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 ओय, आता औषध आला. चला चला आता मम्मा मम्मा हो. हे औषध आले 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 आले. आज झाले झाले पिले. आगा गा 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 गा. कसं आहे?
थोलं थोलं
थोलं थोलं प्यायचं, थोलं. झालं झालं झालं. अय्यो आगा गा गा, दारोड लागते का? जिबाळ चाटतो दारोड्यावरी. हम्म? दारोड्यावरी. रुमाल घ्या, रुमाल गुंडेचा. बाहेर यायला लागले, झोपीला आलाय आता. घेऊन टाक सगळं, घेऊन टाक. सकाळ सकाळची सकाळ सकाळची पहिल्या दाराची. हा अहो इकडं पडलं आणि पडलं गुंडीचं. अरा रा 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 रा, पडलं सगळंच. गड्यानं आज काय गिळलं नाही. अरे झोपी आलाय, झोपी गडी झोपलाय.
त्याला आवडलं. या औषधामुळे झोप येते वाटतं त्याला.
नाही नाही, अगोदरच झोप लागली त्याला, अगोदरच झोप लागली.
अगोदर झाली का?
आपण जरा उशीर केला. गडी आता सुम्म झालेला आहे झोपायला. आला का लक्षात तुमच्या?
हम्म, खेळून खेळून.
गडी झोपला आता आपला पैलवान. उरल्याला परत देताय का?
<laughs>
उरल्याला घ्या पैलवान. चला थोडं राहिले, डोस शिल्लक राहिला, घेऊन टाका. हा यांचं तोंड पुसा आणि झालं मग आता. झोपले आता, झोपले. झोपा झोपा, निवांत झोपा. ड्रर झोपले.